आज आपण बघणार आहोत मेंदूवड्यांची रेसिपी. तर याच्यामध्ये काय खास आहे, तर हे उपवासाचे मेंदू वडे आहेत. बघा, नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपण साबुदाणा भगर खाऊन कंटाळलेलो असतो, तर काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होत असते आणि ज्यावेळेस उपवास असतो त्यावेळेस तर हमखास काही ना काही खाण्याची इच्छा होत असते. इतर वेळेस नाही, परंतु ज्यावेळेस उपवास असतो आणि अशा काही वस्तू जर दिसल्या तर मला खरंच खूप खाण्याची इच्छा होते. माझ्या बाबतीत तर खरंच असंच होत असतं. तुमच्या बाबतीत देखील असं होतं का की उपवास आहे आणि खूप काही चटपटीत खाऊशी वाटतं? तर चला, त्याच्यासाठीच आपण आज उपवासाचे मेंदू वडे आणि दोन प्रकारच्या चटण्या याची रेसिपी बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण बनवूयात व्हाईट चटणी. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे सोलून घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं अद्रकचं तुकडं घेतलेलं आहे आणि फक्त एक चमचा दही टाकलेला आहे आणि थोडंसं खोबरं आहे आणि चवीनुसार मीठ. तुमच्याजवळ ओलं खोबरं असेल ते घातलं तरी चालेल. जशी आपण इतर वेळेस डोसा मेंदूवड्याबरोबर व्हाईट चटणी किंवा नारळाची चटणी बनवतो तशी चटणी बनवून घेतलेली आहे. फक्त इथे मी सगळं उपवासाला लागणारं सामान टाकलेलं आहे. जिरं आवडत असेल तर जिरं टाकलं तरी चालेल. तर बघा, इथे आपली व्हाईट किंवा कोकोणट चटणी तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारची चटणी करून घेऊयात. तर दुसऱ्या चटणीसाठी अर्धी वाटी मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, परंतु या शेंगदाण्यांचे सालं काढलेले नाहीत. व्हाईट चटणीमध्ये भाजलेले शेंगदाणे होते, त्यांचे सालं काढले होते. याच्यामध्ये अर्धा इंच अद्रकचा तुकडा, थोडंसं खोबरं आणि तीन मिरच्या मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजवल्या होत्या. तर या सुकलेल्या लाल मिरच्या आहेत त्या टाकलेल्या आहेत. चवीनुसार मीठ आणि थोडासा लिंबू पिळून घेतलेला आहे. तर ज्या मी मिरच्या वापरलेल्या आहेत त्या भरपूर अशा तिखट आहेत. तिखट आवडत असेल तरच तुम्ही अशा मिरच्या घाला किंवा काश्मीरी मिरची घाला, म्हणजे तिखटपणा कमी होईल. आता याचा तिखटपणा कमी करण्यासाठी मी याच्यामध्ये लिंबू पिळून घेतलेला आहे, कारण त्या लवंगी मिरच्या आहेत ज्या मी मसाल्यासाठी आणल्या होत्या. माझ्याजवळ काश्मीरी मिरची नव्हती म्हणून मी त्याच भिजत घातल्या. आता यांनासुद्धा चांगलं दळून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून सगळं आपण बॅटर एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता चांगलं मिक्स करायचं. आता आपण याला हिंग, मोहरी याची तर काही फोडणी देऊ शकत नाही, परंतु कढीपत्ता उपवासाला चालतो, तुम्हाला चालत असेल तर वापरा, नसेल चालत तर नाही टाकला तरी चालेल. तेल कडकडीत गरम केलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा फक्त जिरं घातलं. जिरं तडतडलं की मी कढीपत्ता टाकला आणि आता ही फोडणी आपण या दोन्हीही चटण्यांवरती टाकून घेणार आहोत. माझ्याजवळ ओलं खोबरं नव्हतं म्हणून सुकलेलं खोबरं वापरलं. तुम्ही दोन्ही चटण्यांमध्ये ओलं नारळ असेल तर ते कापून टाकलं तरी चालेल. तर चला, आपल्या इथे दोन चटण्या तयार झालेल्या आहेत. आता अशा या चटण्या तुम्ही उपवासाचे दुसरे पदार्थ, आंबोळे असेल, डोसा असेल त्याच्याबरोबर सुद्धा करून खाऊ शकता.
आता आपण मेंदूवडे करून घेऊयात. तर इथे मेंदूवड्यांसाठी एक मीडियम साईजचा बटाटा सोलून त्याला किसून घेतलेला आहे. चांगलं बारीक किसून घ्यायचं, मोठे मोठे बटाट्याचे तुकडे ठेवायचे नाहीत, एकदम बारीक कापून टाकला तरी चालेल. आणि बटाटे लाल पडू नयेत म्हणून त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं. आता इथे अर्धी वाटी भगर साफ करून घेतलेली आहे. आता हिला मी दोन पाण्याने धुवून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलं. आता मेंदू वड्यांमध्ये टाकण्यासाठी थोडंसं खोबरं, एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा चांगला ठेसून घेतलेला आहे. मी इथे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतला, तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. असं केल्यामुळे काय होईल, आपले जे मेंदूवडे बनणार आहेत तर त्याला डाळीचे जसे मेंदूवडे असतात त्याची चव येईल म्हणून इथे या वस्तू टाकलेल्या आहेत. आता हिरवी मिरची, अद्रक, खोबरं दोन चमचे तेलामध्ये लाल करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. अर्धी वाटी भगर आहे त्याच्यासाठी एक ग्लास पाणी म्हणजे भगरच्या चार पट आपण पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता या पाण्याला उकळी आली की सुरुवातीला याच्यामध्ये किसलेलं बटाटं टाकायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये भगर किंवा त्याला वरीचे तांदूळ म्हणतात ते घालायचे. आता बघा इथे मी पूर्ण बटाटा टाकलेला आहे. आता भगरमध्ये आपण जे पाणी टाकून ठेवलं होतं ते काढून टाकलं. आता याच्यामध्ये ही भगर घालायची, चांगलं मिक्स करायचं. इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे, एकदम स्लो फ्लेम ठेवायची नाही. एकदम स्लो जर फ्लेम ठेवाल तर ही भगर किंवा हे वरीचे तांदूळ करण्यासाठी तुम्हाला खूप वेळ लागेल. आता याच्यामध्ये भगर टाकल्यानंतर याला चांगली उकळी आली, नंतर चांगलं मिक्स करायचं आणि आता दोन मिनटं मी याला फक्त असं मिक्स केलं आणि आता याच्यावरती झाकण ठेवणार आहे. आता गॅसची फ्लेम मी स्लो केली आणि दोन मिनटासाठी झाकण ठेवून याला वाफ काढली, म्हणजे भगर चांगली शिजेल, कारण की भगर आपण जास्त भिजवलेली नाही. आता दोन मिनटं वाफ काढल्यानंतर मी भगरला पुन्हा चांगलं मिक्स केलं आणि आता गॅसची फ्लेम बंद करून याच्यावरती पाच मिनटं झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आणि पाच मिनिटांनी आपण या भगरला पुन्हा बघणार आहोत. आता पाच मिनिटांनी या भगरला आपण काढून घेऊयात. एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढूयात, कारण की गरम गरम जर भगरीचे आपण इथे वडे करायला गेलो तर हाताला भरपूर असे चटके लागतील, म्हणून मोठ्या ताटामध्ये टाकायची आणि थोडीशी थंड होऊ द्यायची. इथे बघा मी चांगली पसरवून ठेवली आणि बघा याची भरपूर अशी वाफ निघत आहे. भगर आता इथे जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के शिजलेले आहे, कारण आपण तिला सुरुवातीला दोन तीन मिनटं चांगलं मिक्स केलं आणि नंतर पाच मिनटं झाकण देखील ठेवलं होतं, त्याच्यामुळे भगर भरपूर अशी शिजलेली आहे. आता तुम्ही हाताला पाणी लावून वडे करायला गेला तर बघा इथे वडे चिरत आहेत, म्हणून काय करायचं, थोडंसं हाताला पाणी लावलं की थोडासा असा गोळा घ्यायचा आणि हातावरती चांगला त्याला मळायचा किंवा प्रेस करून मळायचं, म्हणजे त्यातील जो बटाटा आहे तो पूर्ण त्या भगरमध्ये मिक्स होईल, भगर आणि बटाटा एक जीव होईल. आणि नंतर बघा मग तुम्ही जर वडा केला तर वडा अजिबात चिरणार नाही, त्याला क्रॅक जाणार नाही. असाच दुसरा देखील तुम्हाला बनवून दाखवते. बघा किती सुंदर वडा बनलेला आहे.
बाकीचे सुद्धा गोळे तुम्ही हाताला थोडंसं पाणी लावून हातावरती पिठाची चांगली मालिश केली आणि वडे जर बनवले तर वड्यांना अजिबात क्रॅक जाणार नाही. परंतु तसं न करता बघा सगळी भगर आणि बटाटे इथे आपण जसं भाकरीला पीठ मळतो किंवा चपात्यांचं पीठ मळतो तसं मळून घेतलं तरी चालेल. आणि नंतर मग तुम्ही वडे करून बघा एकदम भराभर असे वडे होतील. म्हणून सेपरेट वडा घेऊन त्याची हातावरती मालिश करण्यापेक्षा अशा पद्धतीने वडे करून बघा, इथे अजिबात वड्यांना क्रॅक जाणार नाही आणि एकदम झटपट असे वडे तयार होतील. भगर चांगली मळून घेतल्यानंतर हे वडे बनवण्यासाठी अजिबात वेळ लागणार नाही. एक ते दीड मिनिटामध्ये सगळे वडे तुमचे इथे वळून होतील. तर चला इथे सगळे वडे बनवून झालेले आहेत. इतर वेळेस ज्यावेळेस तुम्ही भगर करता किंवा भगरीचा भात करता तो जर उरलेला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची अद्रक किसून घालू शकता आणि एखादं उकडलेलं बटाटं त्याच्यामध्ये चांगलं बारीक करून घालायचं आणि त्याचेसुद्धा तुम्ही या पद्धतीने मेंदूवडे बनवू शकता. आता तेल चांगलं कडकडीत गरम हवं आहे, कारण जर गरम तेल असेल तरच मेंदूवडे चांगले क्रिस्पी होतील, नाहीतर मग ते तेलकट होतील. मी थोडंसं पीठ टाकून बघितलं, पीठ लगेच वरती आलं म्हणजे तेल चांगलं गरम आहे. खूप धुवाधार देखील तेल गरम करायचं नाही, नाहीतर मग मेंदूवडे वरतून जळतील. आता याच्यामध्ये मेंदूवडे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लगेच स्लो करायची नाही आणि मेंदूवड्यांना टच देखील करायचं नाही. दोन अडीच मिनिटानंतर यांना थोडासा गोल्डन कलर आला की नंतर त्यांना असं पलटी मारून घ्यायचं. मी इथे एकदम हळुवारपणे हे मेंदूवडे कसे तळायचे ते दाखवले आहे, कारण की जर मेंदूवडे व्यवस्थित वळले नाहीत आणि व्यवस्थित जर त्यांना तळलं नाही तर मग मेंदूवड्यांचा काही उपयोगच होणार नाही, कारण ते चिरतील नाहीतर फाटतील. आणि तेलाचं टेम्परेचर जर खूप कमी असेल तर मग बघा वडे खूप तेलकट होतील आणि खूप जड असे वडे तयार होतील. तर आता मी गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे आणि वडे तळत आहे. तर बघा हे वडे तळताना थोडंसं तेल आजूबाजूला उडतं, तर ते इतर बर्नरवर उडू नये म्हणून काय करायचं, मी आता दाखवलं साईडच्या बर्नरवरती मी एका ठिकाणी कापड ठेवलेलं आहे आणि एका ठिकाणी मी एक प्लेट पलटी मारलेली आहे. आपण ज्यावेळेस एखाद्या वस्तूला फोडणी देतो त्याच्यामध्ये कढीपत्ता कोथिंबीर टाकली की ते तेल बघा खूप तडतडतं आणि बाकीच्या बर्नरवरती ते उडतं. नंतर ते बर्नर भर भर आवाज मारतात आणि आपल्याला असं वाटतं एअर पकडला आणि ते व्यवस्थित चालत नाही. म्हणून फोडणी देताना किंवा तेल उडत असेल त्यावेळेस बाकीच्या बर्नरवरती कापड किंवा प्लेट झाकून ठेवायचं. आता बघा तीन मिनटं एका साईडने, तीन मिनटं दुसऱ्या साईडने, म्हणजे पाच ते सहा मिनटं मी हे मेंदूवडे मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घेतले आणि फक्त एक मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती तळून घेतले. आता त्याच पद्धतीने बाकीचे मेंदूवडे तळून यांना काढून घेतलेला आहे. मेंदूवडे तळण्यासाठी तुम्हाला पाच सहा मिनटं लागणार आहेत. इथे आपले क्रिस्पी असे मेंदूवडे आणि दोन प्रकारच्या चटण्या तयार आहेत. आता एक मेंदूवडा इथे तोडून दाखवते.
आवाजावरून तुम्हाला समजलं असेल, एकदम क्रिस्पी असे मेंदूवडे तयार झालेले आहेत. आता घरामध्ये बाकीची देखील बडबड चालू असते, तर चला नक्की ट्राय करून बघा. उपवासाचे मेंदू वडे, साबुदाणा वडा तर आपण कायमच खातो, आता भगरचे मेंदूवडेसुद्धा ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आणखीन अशा नवनवीन रेसिपीज बघायला आवडत असतील, माझ्या रेसिपीज आवडत असतील तर कमेंट करायलासुद्धा विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.